नमस्कार, नमस्कार, नमस्कार.
नमस्कार, नमस्कार. Good afternoon, good afternoon. हाँ, चलो दिखाओ कहाँ जाना है, चलो चलो.
हो, खतरनाक काम आहे. <laughs> चला चला, या म्हणा, या या.
यस यस, या या, हाँ, let's go, let's go.
<laughs> बरं आहे ना, बरं आहे ना?
Yes yes, fine fine, I am fine. हाँ, चलो चलो, जल्दी दिखाओ, चलो, टाइम नहीं मेरे पास. हो हो, राहू द्या, राहू द्या ना, घेतो ना मी, घेतो ना, हाताने घेतो ना मी. आहे ना, माझ्या हातामुळे आहे का माय? राहू द्या, राहू द्या, तुम्ही मोठे आहे राजा माझ्यापेक्षा.
देत होतो ना आता, तुम्ही कशी आता <laughs> पाहुणे माणसं आहे तुम्ही. मी देत होतो.
नाही नाही राणी का कसं वाटते बा पोरगं? हा, कसं म्हणलं तुझ्या काना एवढं येते का नाही? हा, ते तर कानाच्या खाली येते वाटते हो बाबा. जाऊ दे आता, काय बोलायला लावतो मला. हो, चल चल, हा, घरात चल.
बरं घ्या मग, घ्या पाणी घ्या. साबण आणू का? एक मिनिट, साबण आणतो, एक मिनिट.
राहू द्या साबण आणि फाबन, कास्तकार माणसं आहे मी, साबण आणि गिबन काय पाहिजे मग घरी काय आमच्या काय काय साबणच असते का रोज? राहू द्या, आहे तसं राहू द्या. हो, टावेल घ्या, फक्त टावेल घ्या.
हो, बस आहे आहे ना, आणतो आणतो, एक मिनिट.
नमस्कार नमस्कार सरपंच साहेब, नमस्कार म्हणलं. नमस्कार चंद्र भाऊ, नमस्कार नमस्कार. हा, झुंबर भाऊ नमस्कार.
ओव्हर ऍक्टिंग करू राहिला ना तू. हो हो हो, नमस्कार नमस्कार, या ना, बसा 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 महाराजराव.
बसा बसा, मी बसतो नाही तर बसतो, बसा, करा नाश्ता करा तुम्ही.
काय झालं का हे व्हायते नाही का बाप्पा ले का लयच उच्च आहे तर बाप्पा ले का कमीत कमी 6-6.5 फूट आहे नाही का? काय झाले का 3 फुटी आहे. असं म्हणलं पाय आता आमचा जवळ पा म्हणलं झांबल्या नाही तोंड पाहू राहिला, त्याला बसायला गादी नाही ना. हा म्हणलं जवळ बा, जवळ बा, ते या ना ना गादी आणा ना, या तिथं त्याला बसायला जागा नाही ना. हा हा गादी आणा लवकर. या इकडे या म्हणलं, हा मी उठतो, या इथं या, इथं या म्हणलं, या या इकडे या कोपऱ्यात.
नाही नाही नाही, राहू द्या, बसा तुम्ही, बसा ना, बसा बसा, मी नंतर बसतो. हो, हो, घ्या तुम्ही, करा सुरू करा ना. याला म्हणजे संस्कार पाय. नाही नाही, थांब ना जरासा, आता सगळे सोबतच घेऊ. थांब, गादी आणू दे, सगळे बसले की आपलं मग सगळे नाश्ता करून घेऊ. हा. ठीक आहे ठीक आहे. Yes yes, okay okay, it's okay. <laughs> काही हरकत नाही, काही हरकत
बाबा इंग्लिशही झाडते वाटते नाही. म्हणजे 11 आहे म्हणते ना बाबा, इंग्लिश येते काय? माझा फ्लॅश मारे, थांब तू जरासा आता, थांब थांब. चला आता चहा पोहे हे ते झालं. म्हणलं परिचय करून घ्या आता नाही का, कोण काय आहे तर म्हणजे कसं नाव गाव सगळं माहीत होऊन जाते. जवळ हे ते कोण आहे काय आहे ते सगळं.
नाही. ते मी तेच म्हणून राहिलो तो आता चहा कॉफी हे ते सगळ्यात झालं आता. तर म्हटलं नाही देवदास भाऊ, घ्या मग परिचय आता तुमच्या इकडेच. काही ना काही समजा, घ्या, द्या तुम्ही परिचय द्या सगळ्याचा.
आवरा रे बा शांतारामला आवरा ना राजा, कापीन चहान कास करा राजा, याचं कनी लस करून. मी काय म्हणलं, हा बरं बरं, परिचय देऊन देतो आता. ठीक आहे. तर म्हटलं मी म्हणजे माझा स्वतःचाच देतो पहिले. मी आपलं देवदास भाऊ सनसनी, तंटामुक्त अध्यक्ष आम्ही.
माझ्या बरं झालं बा, आमदार खासदार नाही, नाही तर माझी कठीणच काम नाही का. हो ना, तंटामुक्ती आहे तर कुठे बी तेच तेच.
आता आता हे जे माझ्याजवळ बसलेले आहेत की नाही, हा हे समजा, हा हा, तर हे बाळभाऊ आहेत, तर हे आपले जवळ आहेत, मुलाचे जवळ.
नमस्कार नमस्कार म्हणलं. <laughs> मी म्हटलं कापड दुकानावर असतो, हो, तर मॅनेजर समजा मी सध्या.
हे सांगाच लागते का मॅनेजर आहे म्हणून? हो आहे ना, हो हो हो, मॅनेजर आहेत हे, हा मॅनेजर आहे.
त्यानंतर आपले ते सरपंच काळा डगला, ते आहेत आपले सरपंच साहेब. दुसरी पंचवार्षिक आहे, यावर्षी तेच आले समजा. पॅनल झाला त्याचं पुरं. हा, तर ते आपले आहेत सरपंच साहेब गजानन भाऊ पाटील. राम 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 राम.
नमस्कार नमस्कार.
सिरियलनच घेतो मग समजा. हा, मग त्याच्यानंतर आता समजा सरपंच साहेबानंतर आपले शांताराम भाऊ. शांताराम भाऊ घनगणे आहे ते. गावातल्या कोणत्या सोयरिकी असो काही असो याच्यात ते सगळ्यात अग्रेसर आहे. बाकी सगळं शेतीवाडी आहे, दोन मुली यांच्या, डॉक्टरकीचा कोर्स झालेला आहे. आता कसं पुढचं काहीतरी चालू आहे त्याच्या दवाखान्याचं.
राम राम, नमस्कार नमस्कार. <laughs> काय एवढं एवढं काय सांगत रे?
त्यानंतर आपले कंदिलाबाजी, हे आमचे कंदिलाबाजी आहेत. गावातलं सगळं म्हणजे समजा असं म्हणा संरक्षण खातं त्याच्या इकडेच आहे रात्रीचं.
राम राम, लांब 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 लांब.
हो लांब लांब, हो लांब लांब. हा हा, आता त्याच्यानंतर पुढचे हा हे आपले वडील आहेत, मुलाचे वडील मुंशीरामजी धुटके.
राम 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 राम. हो, तुम्ही चालते वाटते नाही, कापसाले होते वाटते तुम्ही नाही का? काय त्यावेळेस काही असा विषय नाही काढला या गोष्टीचा? <laughs> नाही नाही, असं म्हटलं बा शांताराम भाऊ म्हणे काय आता मिस करतो, मग त्याच्याच इकडे सोपवलं होतं सगळं, त्याच्या इकडे सगळे होल अँड सोल अधिकार शांताराम भाऊच्या इकडे.
चला आता पुढचे ते झुंबर भाऊ आहेत, ग्रामपंचायत सदस्य आहेत ते. यावर्षीच नवनिर्वाचित, मिसेसही त्याच्या सदस्यच आहे. त्यानंतर ते लायने पाटील, हो तर गावचे सर्वात श्रीमंत व्यक्तिमत्व आहे आमच्या गावातलं. एक ट्रॅक्टर आहे, बाकी शेतीवाडी भरपूर आहे. हो, एक मुलगा आहे त्यांना शंभू, मनोज पाटील आहेत ते. <laughs> मनोज पाटील. हा, चला आता परिचय झाला. आता मुलगा तर माहितच आहे मारुतराव धुटके. तर मग आता तुम्ही तुमच्या इकडचा याचा देऊन द्या मग.
ठीक आहे, आमच्या इकडचं नाही का, बरं बरं. ते जे आहे का शेवटी बसलेले आहे ते मंदिराजवळ आहे आमचे. हो, झाकटपाडे आहे त्याजवळ ना, वामन झाकटपाडे, वामन झाकटपाडे.
राम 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 राम
राम राम राम राम.
ते जे आहे ते आमचे मोठे जवळ आहेत. हो, भाकरदुर्गे आहेत ते. हो, भाकरदुर्गे आहेत, मग रमेश भाकरदुर्गे. राम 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 राम. चला चांगले आहेत, हा पद्धतशीर आहे. हां, मी काय म्हणलं तुम्हाला, काय काम सांगितलं तुम्हाला? हा मगाशीच सांगितलं तुम्हाला, ते पोहे इकडे सुरू झाले खाणं की म्हणलं तिकडे तुम्ही काम करून या. हां, हो, अद्दल घडवायचे आहे तुम्हाला. आपण काय तिथं काय म्हणजे काय सरबराई करायसाठी बोलायला का इथं? मग हो, इथं म्हणजे त्याला पुरे आता म्हणजे कसं आहे ते पुरं आपला मागचा पुढचा करसरा काढणार आहे ना मग. हो, जा तुम्ही ते लवकरात लवकर ते गाडी पंक्चर करा द्यायची. हो, एकाले पोहता नाही आला पाहिजे काय. हो, यायची जेवणं खावणं झाले, एक मीटिंग बसली पूर्ण झालं, हो, की मग काढ तुम्ही यायची धुवून जाऊन पुरी. हां, हो, व्हा लवकर करा, पंक्चर करा. जा एक जण तिकडे जा आणि एक जण इकडे बा पाणी घेण्याचं. हो, नाही दोघे जा सांगले को.
गेलतो मी तसं गेलतो मी पहिले, पण ते काही का ड्रायव्हर लक्षात राहिले का. हो, गाडीच झोपून आहे ते अंदरे. हो, तिथं ते गाणे गिणे ऐकू राहिला आणि इकडे मी गेलो जरासं तर म्हणे काय काय मी नाही पोहे काय बोलावलं बा. डबल पाय तुम्ही एके बाजून फिल्डिंग लावून. जमलं जमलं.
रामपूरवाल्याच्या जवळपासच होईन ते, सातेपडका दूर आहे का? मग जवळपासचेच आहेत ना ते. मग रंग नाही तर गुण लागलाच ना त्याइले. मग हो तसंच आहे ते, लय छत्रे आहेत ते. हो जा तुम्ही करा बरोबर काय करायचं ते.
पाहतो मी, हो, पाहतो. हो यायले म्हणलं, हो, पोहे घ्या आणायला. हो, मी जात तिकडे.
जा लवकर वैकून यायला पाहिजे, नाही तर आपल्याला खायची पाहिजे यायची. जा लवकर जा.
जाऊ दे तिकडे आता, लावून लावून घेतलं जाय तिकडे, म्हणजे टेन्शनचं काम नाही. लोक काय खेटी घेऊन नेमच नाही लोकांचा, नाही का? बरं राहते बाई. अबे, याचं काय म्हणा मग आपण दोन के बाल आहे काय याचं म्हणलं का पाहतो त्याचं काय करते आता. कुठं गेले का? गेलं वाटते नाही का? हो, गेलं वाटते. हो, ते बहुतेक अडायला पडायला कुठं तरी जायला आहे. आता माराच लागेल आता कसा. हो, चानस आहे आता, हुकल नाही पुरत. आता मारतो त्याची हवा देत सोडून पुरी पुढच्या यातली. कांदा आवाज ठोका लाग अंदरी असं झोपून लेका. अरे ड्रायव्हर साहेब, झालं का म्हणलं? चला ना पोहे घे. चला म्हणलं लवकर पोहे खाले. ड्रायव्हर साहेब, ड्रायव्हर साहेब, ते गेलं वाटते नाही का? हो, बस आता जमते, चानसच आहे आता. हो, आता तर बिलकुल चारीच्या चारी करतो याची, नाही का? हो, लोटाले का हो, नाही का? बस जमला आता. काय करते रे बाबा हे हवा सोडते की मग. अरे काय हो रे, कोण रे? ए, काय बाबा, काय म्हणलं पाहुणे बा, कसं काय तुम्ही काय करू राहिले ते? हा पंक्चर करता का बाबा? हा पाहुण्याच्या गाड्या पंक्चर करता राजा? <laughs> सांगा, मी काय पंक्चर करू राहिलो? अरे टायर पाहायला कोणत्या कंपनीचा आहे तर MRF होय का अपोलो होय कोणता आहे ते पाहू राहिला ते. अरे घोरच आहे बाबा, पाहा बाबा, नाही तर दिसन बाबा झटका मारून. हो, चला म्हणलं, चला पोहे आहे म्हणता चालेल म्हणता ना. चला चला. नाही नाही, आपल्याला आपल्या गाडी आहे ना. तेच म्हणलं आमच्या बातच पंक्चर होते म्हणून म्हणलं पाहायला कोणता आहे बा, टकाटक दिसू राहिला म्हणून. चला चला, हो, झाले पोहे झाले, चला. पण पोहे खाल्ले की इकडे शाल पुरते बाबा, काही खरं नाही याचं. हो, मला वाटतं बहुतेक काहीतरी आहे त्याचं जुगाड.
म्हणलं विचारा काय विचारायचं असेल पोराले समजा काही. विचारा म्हणलं, कोणी कोण विचारणार आहे तुमच्यातलं?
जवळ मान द्या लागन ना. हो, म्हणलं विचारा म्हणलं मोठे जवळ विचारा काही विचारा ना तुम्ही मोठे हाताने तुम्ही विचारा. विचारतायत भेंड ते लाय ना मंदिर मंदिर म्हणलं तुम्ही तुम्ही विचारा काही.
विचारा विचारा तुम्हीच विचारा, मग काही अडलं नडलं विचारेन मी नंतर.
ते येईल 90 शिवाय मग काय मलाच विचार लागन काय आहे ते नाही का. बरं बरं. बरं काय नाव घेऊ काय म्हणलं, शुभ नाव काय तुमचं?
नाव, हो, नाव मारुती मुंगशीरामजी धुटके.
नाव तर समजलं आता नाही का. बरं मग काय जन्मतारीख किती आहे म्हणलं तुमची?
जन्मतारीख 7/12/98.
जन्माचा शिक्का वाटते सातबाऱ्याचा नाही का. हो बरोबर आहे. हो पहिलेच ठरवलं होतं कास्तकार होते म्हणून. असं असं बरं बरं ठीक आहे. म्हणलं काय आपलं शिक्षण कुठपर्यंत झालं म्हणलं मग?
शिक्षण आपलं 10.5, हो, 10.5 झालं. हो.
काय म्हणलं 10.5? 10.5 कसं काय आहे, कोणतं हे कोणता वर्ग व्हायच्यामुळे?
दहावी पूर्ण आणि 11वी फर्स्ट सेमिस्टर. हो, दुसऱ्या सेमिस्टरला काही गेलोच नाही.
बसला असेल इकडे कुंदे खांदत वावरात निसऱ्या पाळत. असं असं बरं बरं ठीक आहे ना. शिक्षण तर झालं. भाऊ बहीण वगैरे?
एकुलता एकटाच आम्ही. हा, बहीण आहे एक, चुलत बहीण आहे चिरकुटेले. हो.
हे सगळं पोरीलेच आता करणं आहे समजा सासू सासरे नाही का. बरं एकटंच आहे म्हणते ना. बरं बरं ठीक आहे म्हणलं. हां बाकी मग आता काय व्यवसाय गिवसाय काय, इन्कम सोर्स काय म्हणलं तुमचा?
इन्कम शेती फक्त, बस शेती आहे आपलं, पशुपालन आहे काही, हो, गाई म्हशी आहेत, दुग्ध व्यवसाय आहे, काही कधी कधी भाजीपाला कांदा वगैरे हे ते असं आहे आपलं. हो, चालू.
त्याला आता जरा भारी विचार लागेल नाही का. बरं बरं ठसन करू राहिलं जरासं हे. बरं म्हणलं आपलं हे कारगिल युद्ध काही झालं होतं म्हणलं, कारगिल युद्ध काही झालं होतं बा?
ते सिलेबसच्या बाहेरचा प्रश्न आहे. आपलं कसं आहे, कृषीच खाता आहे. तुम्हाला सांगितलं आपला जोडधंदा शेती धंदा याच्या संदर्भातलं विचारा तुम्ही. ते सिलेबसच्या बाहेरचा आहे.
आता दिसते मुजरच दिसते नाही का? हो, जे येते ते सांगते, नाही तर मग ते राम राम. असं असं, बरं बरं, जाऊ द्या, ठीक आहे, काही हरकत नाही. हो, नसन माहीत तुम्हाला, वाचन कमी आहे तुमचं. बरं, बाकी मग म्हणलं आता समजा म्हणजे अपेक्षा काय आहे बा मुलीविषयी, म्हणजे कशी मुलगी पाहिजे आपल्याला?
मुलगी अशी पाहिजे की बा खांद्याला खांदा लावून माझ्यासोबत काम करणारी, एकमेकाला एकमेकाच्या सुखदुःखात साथ देणारी आणि समजा स्वतःच्या मायबापाप्रमाणे आपल्या सासू सासऱ्याचा आदर करणारी अशी मुलगी पाहिजे आपल्याला.
बरं बरं, नाही का आता याच्या दुखत्या नशेवर पाय द्यायला लागेल. बरं, मग आपली हाईट किती आहे म्हणलं, हाईट किती आहे सगळी?
हाईट विचारलीच नाही का? हां, हाईट 3 फूट 7 इंच, 7 इंच.
3.7 नाही का? 7 म्हणतो, 7 वाटतं, 7 नसन हो, 7 कमी असन जराशी.
3.7च आहे, थोडीशी कमी जास्त समजा चप्पल काढली, समजा बूट काढला तर 3.5 आहे. 3 फूट 5 इंच.
बरं बरं, 3.5 नाही का? ठीक आहे ठीक आहे, चालते ना, काही हरकत नाही. मुलीची उंची किती चालते म्हणलं तुम्हाला?
मुलगी आपल्या बरोबरीची असली चालते, आपल्यापेक्षा जास्त असली तरी चालते. फक्त बा असं वाटते कमी नसावं, कारण की पुढच्या दृष्टिकोनातून म्हणजे पुढचं याचं भविष्य खराब नाही व्हायला पाहिजे आपल्या संततीचं, असा माझा विचार आहे.
असं म्हणजे हितभर उच्ची असली तर चालते समजा नाही का? बरं बरं, काही हरकत नाही ना. ठीक आहे, आता मग पाहू, आता आता मुलीला विचारू आपण, मग दोघांची काय होती विचार विनिमय सगळ्या पार्टीचं करून मग आता ठरवू काय आहे तर. ठीक आहे मग, हा बसा मग तुम्ही बसा. हो.
ठीक आहे ठीक आहे, नमस्कार, राम राम.
आता जेवण गिवणं करून घेऊ सगळेजण. त्यानंतर मग मुलीला बोलावलं की मग प्रश्न उत्तर घेऊन घेऊ आणि नंतर मग आपलं मग ठरवून घेऊ काय करायचं काय नाही पुढचं, आहे का नाही? हां, चला मग चला. काय नाही, म्हणता म्हणता बोलावतो आता सगळे पाहुणे बसले होते, काही जरा चर्चा विचार बोलणं चालणं चालू झालं होतं आता. की आलं आवाज. हो, काय होतं, काय काम आहे?
सांगा ना बाबा, पोरीने सांगा ना, मला ऐकून नाही राहिलं आणि तिला मला साडी घाल, कसं तयारी कर. ऐकायला तयार नाही, मी करत नाही म्हणते, लग्न नाही करत नाही आणि म्हणजे मी येतही नाही म्हणते. हो पहा म्हणजे तुमचं तुम्ही सांगा बाबा, तिला समजून सांगा.
काय कशी बोलून राहिले तुम्ही? काय राहणे ते घालभर साडी गिडी घाल लवकर, मग प्रॅक्टिस होते तुला तेवढी. हो का, देऊन राहिलो काय, दिला का तुला मी अजून? हा झाला का संबंध, झाला का, टिकले लागले का? मग चल लवकर साडी घाल.
आपण नाही करत रे बा. हो, सांगू राहिले. हो, ते पोरगा कसं आपल्या पसंत नाही. एक तर शिकलेला नाही माझ्यापेक्षा जास्त. मी आहे BSc, ते पोरगा म्हणते किती आहे, 10वीच आहे माहिती ते पोरगा तर. मी ऐकलं तसं तर मी कसं मी करत नाही रे बा ते. हो, सांगू राहिले आता.
हो ना, मला सगळं माहीत आहे ना, तुला सांगितलं नाही का काल, समजून सांगितलं ना. मग फक्त ते दाखवायचा कार्यक्रम करायचा आहे आपल्याला, बाकी द्यायचं फ्यायचं काही नाही. पाहतो त्याचे मी आता कसं त्याची खोलपिंडी करणार आहो ना. हा, लय शहाणपणा करून राहिला ते. त्या दिवसपासून डोकं खाऊन राहिला, माझा दिमाग अर्धा खाल्ला त्याने भेजी. त्याला दाखवणार ना, अद्दल घडवासाठी बोलायला ना, मी सांगितलं नाही का, समजत नाही का?
बाबा तुम्ही कसं मग ते कसं शांताराम भाऊ बोलण्या बोलण्यात नाही आणखीन गोत्यात नाही हो म्हणून टाकसान. आपण नाही रे बा. हो सांगू राहिले तुम्हाला. आपण करत नाही. हो, एक तर मी काही करीन जीवाचं, सांगू राहिले तुम्हाला. मी ते पोरगा त्या पोराच नाही करत नाही लग्न.
नको करू ना, मी काय कर म्हणून राहिलो का तुले? हा फक्त कसं म्हणजे एक खेप तुले हे होऊन जाते, त्याची प्रॅक्टिस होते, याच्यासाठी म्हणलं तुले. तू ये, काय प्रश्न विचारते बा सोयरिकीत कसं असते काय नाही, सगळं समजते ना मग. हा मी तुला सांगतो ना, माझा विश्वास ठेव ना, मी काय बाप का तुया वाईट करणार आहे का तुया? हा तो आज तो अनुरूपच पाहिन ना मी. हा तू काही काळजी करू नको, तयारी करून चालले लवकर.
कसं पाय नाही त्याचं, त्याला मी प्रश्न विचारतो, हे ते विचारतो आणि मग कसं त्याची सगळ्याची काढणार आहो, एखादा मग धुन धऊ वाहू घालणार आहो ना. हो, त्यानं फक्त मना पसंत आहे रे हो, की मग करतो मी माया रट्टा सुरू आहे. हो, फक्त होऊ द्या सगळं खाणं पिणं जेवणं खावणं, हो, सगळं दाखवायचा कार्यक्रम पद्धतशीर. हो, एक त्या पोरानं म्हणलं पसंत आहे, तिकडल्यानं म्हणलं पसंत आहे, आणा टिकले दोन दोन जांभाळा देत त्याचे. हो, मग सांगतो त्याला पुढचा मागचा पुढचा पुरा हिशोब. हो, काही काळजी करू नको, तयारी करतो. विचारा म्हणलं शांताराम भाऊ, हो काय विचारायचं ते विचारा म्हणलं मुलीले.
सरपंच साहेब विचारता काही? तुम्ही बाळभाऊ हा कसं काय करता?
उद्या आता तुम्हीच कसं तुमच्याच हातची सोयरी काय हा, हो विचारा ना, तुम्हीच विचारा आता काय काय विचारा विचारा.
बरं, तसं म्हणता नाही का? बरं बरं ठीक आहे, मग मी विचारतो. हा ठीक आहे. बरं हां, म्हटलं नाव घेऊ काय म्हटलं, शुभ नाव काय म्हटलं बेटा तुझं?
माझं नाव राणी आहे.
बाबा पुरी म्हटलं पूर्ण नाव सांग ना बाबा, पूर्ण नाव सांगायचं काही बी. हा पोरीनं आलं का नाही पहिले आपलं नाव, बापाचं नाव, मग नाव पूर्ण सांगायचं. हा
सर्वांनाच बुडगं आहे त्याच्यात नाही का, एक नाही कोणतं ना कोणतं राहतेच कोणते सोयरीकीत. माझं नाव राणी भुजंगराव देंडके.
राणी नाही का? असं असं. बरं म्हणलं काय बाकी शिक्षण वगैरे किती झालं म्हटलं तुझं?
BSc agri पूर्ण झालेलं आहे यावर्षी माझं.
बरं बरं, काय जन्मतारीख कशी काय किती आहे जन्मतारीख?
1/1/2001.
एक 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 एकची जूट परेल लागते का काही?
बरं, भाऊ बहीण वगैरे? हं, बहीण किती आहे, भाऊ किती आहे?
भाऊ नाही, दोन बहिणी आहेत, दोन्हीचे लग्न झालेले, विवाहित आहेत.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे. मग आता पुढे समजा आता समजा जर कास्तकाराच्या इथं जर दिलं समजा तर मग शेतीत जायची आवड आहे का म्हटलं मग आपल्याला?
नाही, शेतीतलं काम काही मला जमत नाही. हो, तर कसं मी शेतीचं काही काम करू शकत नाही, घरचे काम करू शकते मी पूर्ण.
बरं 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 ठीक आहे. ते कसं वावर म्हटलं की जाच लागते का शेवटी असं असते ना ते, पण काय हरकत नाही, काय हरकत नाही. बरं म्हटलं बाकीचे काही हां अजून इतर कोर्स काही असं ब्युटी पार्लर असं बाकीचे काही झाले का?
सर्व झालं, टायपिंग आहे, कॅम्प्युटर आहे, आपला ब्युटी पार्लरचा कोर्स आहे, अजून एक दोन आहे तसे.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे. बरं बरं, मामकूळ कुठचं आहे म्हटलं मामकूळ?
मामकुळ इकडे आहे, बोरगाव म्हणजे, बोरगाव म्हणजे अजय खानापुरे.
चला बाकी तर काही नाही. कोणाचं काही विचारायचं आहे कोणाला काही अजून? हां नाही का? हा, कोणी विचारता बाळभाऊ? मला एकच विचारायचं, उंची किती आहे म्हटलं आपली, उंची किती आहे म्हटलं? नाही
उंची माझी 5 feet 3 inch.
बरं ठीक आहे ठीक आहे. ब्लड ग्रुप कोणता आहे आपला?
ब्लड ग्रुप O positive आहे, ओ पॉझिटिव्ह.
बरं बरं ठीक आहे. बाकी काही अडचण नाही. या तुम्ही आता, या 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 म्हटलं ठीक आहे.
बरोबर येते. हा, नमस्कार नमस्कार.
चला आता सगळे प्रश्न उत्तर हे ते विचारपूस झाली आता सगळ्याच्या. पोराची पोराची आता काय पसंती होती काय नाही त्याची पोहत हा. आता ते गेले सण कोठे जामलाले इकडे तिकडे विचारपूस करतील, जराशी खोलपेटिंग करतील. तर येऊ दे म्हणलं त्याले, त्यानं फक्त होकार देऊ दे, मग सांगतो त्याला काय करायचं त्या. हो आपली तेल लावून आहे ना काळी, हा बस तेच एक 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 पाठवतो, एक एक शिनारा हा. बिलकुल कामच काढतो यायला. हा पहिले जीव घालू चांगलं पद्धतशीर. तुम्ही त्याला ताटं फाटं जराशी वाळायला मदत करा जा तुम्ही. हा मी जातो तिकडे त्याला पाहतो कुठं आहे काय आहे तिथं.
बरं बरं, आम्ही इकडं पाहतो मग, हो, तुम्ही तिकडं पाहून घेता येईल घेऊन या बरोबर. हो, जेवणा खावणाचं करून घेऊ, बाकीचं पाहून घेऊ मग काय आहे नाही का. हो, गाडीचं काही जमलं पण पंक्चरचा. हो तेच म्हणलं.
काय तुम्हाला जमतेच काय हो, जा तिकडे वाळणं गिळणं करायला मदत करा जा तिकडे, चटाया फटाया टाका जरा. हो दे तुम्ही आवाज.
चला आता जरा उशीरच झाला आपल्याला. हो, कसं एक तर घरून उशीर आलो. हो, आता झालं म्हटलं, आता मुलाचंही झालं विचारपूस, मुलीचंही झालं, काय आता पुढचा निर्णय सांगा म्हणलं, आता काय कसं करायचं ते.
हो, तेच म्हणत होतो मी, तेच म्हणून राहिलो होतो की बा आता काय करायचं पुढे. हो, म्हणजे तुमची पसंती आहे नाही आहे, हो, मुलाची पसंती आहे नाही आहे, म्हणजे त्याला विचारलेलं बरं राहील ना. हो, आम्ही कसं मुलीला विचारून येतो पहिले, आता मुलाचं समजलं म्हणजे बरं होत होतं. हो, मग देतो चांगले चांगले टपोरी दिले. हो, सांग म्हणा फक्त काय म्हणते आता, ऐकू द्यायचं काय म्हणते. सांगा मग काय म्हणणं आहे तुमचं नाही मारोतराव? हो, कसं काय पसंत आहे का मुलगी?
मुलगी नाही का? हा, मुलगी नापसंत आहे.
नापसंत आहे मुलगी? एवढी सुंदर मुलगी आमची राजा नापसंत आहे? शिक्षण पूर्ण आहे, हे आहे, ओके आहे बिलकुल. हा, म्हणजे नापसंत आहे का खरं काय? म्हणजे पसंत का नापसंत? सांगण्यात काही हे हुकलं का तुमचं काही?
काही विशेष नाही ना, फक्त बस तेवढा आपला मुद्दा आहे, मुलगी नापसंत आहे. बाकी काय कारण आहे काय नाही ते काही सांगायची मला आवश्यकता वाटत नाही. मुलगी नापसंत आहे, आपल्या पसंत नाही, बस झाला विषय संपला.
ते मारती, मी काय म्हणलं मारती, काय कसं काय?
सांगितलं ना सगळ्या समोर सांगितलं ना, तुम्हाला काय अलग सांगायला लागते का? चला घ्या चहा पाजा असेल तर पाजा म्हणा. चला निघू आता आपण.
आम्ही हे कसं काय झालं म्हणा, मग आम्ही आपल्या पोरीला नापसंत करते म्हणलं झालं सर. पाहा लागेल काय तर. बरं मी काय म्हणलं, येतो मी. हो, चहाचं सांगतो मी. हा, 2 मिनटं थांबा. हा, थोडंसं म्हणलं मला कसं थोडंसं आलोच मी, 2 मिनटात आलो.
बाई राणी म्हणलं काय बाबा चमत्कार झाला ना बाबा, काय कसं करा म्हणलं तुला, म्हणलं या पोरानं पसंत नाही केला ना बाबा. हा कसं होतं या? हा एवढंसं पोरगं ठेंगणं पोरगं म्हणते तुला, म्हणते ना पसंत म्हणते, पोरगी पसंत नाही म्हणते. काय बोलतेस, मला नापसंत करते का तू? हो का? काय म्हणे तो, काय म्हणाला काय तो? ए बाबा मी ऐकलं ना, हो म्हणे पोरगी नापसंत आहे म्हणे, आपल्या पसंत नाही म्हणे पोरगी. बस एक गाव दोन तुकडे म्हणे, जास्त काही शब्द बोलत नाही म्हणे मी. मुलगी पसंत नाही, पसंत नाही, पसंत नाही. बहुतेक डोक्यावर पडेल आहे ते, डोक्यावर पडेल असं म्हणून कसं बरोबर आहे त्याचं. मला वाटत तरी ते पोरगं जरा आउटच आहे म्हणून. बरं झालं ते जे म्हटलं ते बरोबर आहे त्याचं. जाऊ दे जाऊ दे, बरी सुटली मी बाबा. म्हणजे मी काय पडली ना हो बाबा. पाहिजे म्हणलं वाळणं गिळणं बरोबर करत नाही बाई. त्याला बहुतेक वाळणं ते काहीतरी फॉल्ट दिसला असेल म्हणून त्यानं नापसंत केलं तुला. जाऊ दे ना बाबा, जे केलं ते चांगलंच केलं, जाऊ दे बाबा. हो आता काही बोलू नको, काहीच नको, मुकडे नाही आता. हो हाय तसं राहू दे.
म्हणलं पाय म्हणलं जरासं शिको जरा पोरील तू. हो, काय काय वाळणं करते ते. हा, म्हणलं त्या पोरानं नापसंत केलं ना तिले. हा, एवढी सुंदर पोरगी आहे, असं आहे न तसं आहे म्हणलं. हा, आपल्याला वाटते आपलीच पोरगी हुशार आहे का? पाय बरं त्या उलिशा देटकणानं म्हणलं कॅन्सल केलं मग. पसंत नाही म्हणे पोरगी. एका मिनिटात मोकळं आहे म्हणे.
ना बाबा आता शिकवाच लागेल, काऊन की काहीच वाटत नाही ना आपल्या पुरीले. पाय बरं आता असे पोरं जर नापसंत करते आता कसं होईल म्हणलं. आता लवकर शिकवा लागेल हिला काही ना काही. मग काय तर आता वधूवर परिचय मेळावा आहे, त्याच्यात पाहा लागेल एखादं पोरगा, आता काय करावं.
म्हणलं का ना नापसंत म्हणलं म्हणून वाचला म्हणा हे. म्या काय यानं का पसंत म्हणलं असतं ना, हो काढली असती याची. आता काय रे बेसा विनाकारण तोंडाची वाफ गमावत नाही का? जाऊ दे का, खाल्लं खाऊ दे आता काय. जाऊ दे जाऊ दे, चला देतो ते निरोप देत त्याला, रवाना करतो, जाऊ दे.
ते बाबा हो मी तर काळजीतच पडली आता. हो द्या त्याला निरोप देऊन द्या, जा म्हणा बाबा आपापल्या घरी जा. हो, जाऊ दे, त्याची गाडी गिडी पंक्चर नाही केलं ना?
नाही नाही, पंक्चर गिमचर काही केलं नाही म्हणा. हो, जवळ सांगे काही जमला नाही म्हणताल. हो, बरंच झालं, जाऊ दे तिकडे नाही का. हो, त्यानं काही तकलीफ नाही दिली, आपण काय द्या. हो, जाऊ दे, जा म्हणा तिकडे. हो, जाऊ दे.
मारते का तो सारखा मला पलटी मारणारा माणूस नाही पाहायला का म्या? हा ऐन वक्तातले का तिथं म्हणतं की पोरगी पसंत नाही म्हणजे काय काय होय बेले का तुझे? हा म्हणजे अजून कोणती तुला अप्सरा पाहिजे का म्हणलं, कशी काय पाहिजे पोरगी तुले? हा लेका किती लेका मायाबीन आम्ही किती घोणे घेतले म्हणलं तुझ्यासाठी. हा झुमऱ्या मी लेका रात दिवस हिंडलो तिच्या मागं, हो ना, इकडे जाय तिकडे जाय, यायला फोन कर त्याला फोन, आणि इथं येऊन लेका म्हणलं तर तू दाखवली शेवटी. हा म्हणजे काय आहे काय तुझे म्हणलं, तुझ्या मनात काय? आता पोरगी पसंत नाही आपल्या, मग काय स्पष्ट सांगितलं ना आपण. पोरगी पसंत नसल्यावर मग काय मी सांगणार, पोरगी पसंत नाही.
काय का मारते तू स्वतः म्हणजे लस हिरो आहे का म्हणलं, तू हिरो आहे का? हा तू पाहिजे पहिले पहिले स्वतःच पाहिजे म्हणलं. हा त्याला काय एवढी सुंदर पोरगी आहे म्हणलं, काय कमी होत्या पोरींनी? त्याला का नकार देऊ राहिला. हा पोरगी नापसंत आहे, लस हुशार दिसू राहिला रे.
गेलं सर पाण्यात आम्ही आता लोक केलेली सगळी मेहनत वाया घातली का? आता काय मग, आता कोणती पाहा आम्ही तुमच्यासाठी? आता तू तुझ्या पात्र आहे मग.
नाही मारती काहीतरी दुसरंच कारण आहे मारती. तू खरं सांग मारती काय आहे तुझे, म्हणजे तुला नापसंत काऊन केली बल, मला हेही नाही समजू राहिलं. हा काय आहे?
देवदास भाऊला विचारा काय म्हणणं त्याचं, सांगा देवदास भाऊ काय म्हणणं आहे.
मारतेच एकच म्हणणं आलं मला की का देवदास भाऊ हे बरोबर आहे का? म्हणजे समजा आपला हे संबंध योग्य आहे का? मी त्याला सांगितलं बा तुम्ही चोरी लपीचे कामं करून राहिले. शांताराम भाऊचं कसं आहे, म्हणजे तुमचाही कसा म्हणजे चुकीचा नाही हेतू, तुम्हाला वाटते बा मनापासून की लग्न व्हा आपल्या समजा मारुतीचं, पण म्हणलं तुमची जी पद्धत आहे ना ते चुकली, असं मी त्याला सांगितलं बा. हो.
काय काय चुकली आमची पद्धत, कोणती चुकली म्हणलं, काय काय केलं आम्ही असं चुकीचं काय केलं?
काय केलं म्हणजे काय बोलून राहिले तुम्ही? काय चुकीच नाही केलं तुम्ही? हा मारत्याला फरार करसान तुम्ही. हा उच्चा बूट आण, असं कर तसं कर, हा 4-5 एकर शिल्लक सांगता, असं आहे तसं आहे. हा लोकांचे वावर दाखवले ना तुम्ही काही काही. मग आता तुम्हाला काय सांगा आता म्हणलं जे गोष्ट खरी आहे ते आज ना उद्या उघडकीस येणारच आहे. मग आता तुम्ही किती काही मोठा बूट घातला, हा शेवटी घरी काढल्यावर मग काही दिवसांनी येईनच ना लक्षात. हा मग पुढे काय होईल? हा पुढे काय होईल म्हणलं, हा आणा न्या हे करा ते करा घटस्फोट ढमकं टमकं, सक्सेस आहे का ते? हा सक्सेस आहे का? आज ना उद्या मोडणंच आहे का नाही हे? मग पोरीच्या पसंत आहे का काय आहे? मग जसा ॲक्च्युअल ओरिजिनल पोरगा आहे तुम्ही तईच्या तई समोर काऊन नाही केला? असा असा पोरगा आहे पसंत आहे का सांग. ते देंडकेनं काय ठरवलं असतं ठरवलं असतं. मग
माया तेच म्हणणं आलं की बा मी जसं आहे माया बलबुत्यावर मला जशी भेटन तशी. हा त्या पोरीला जर मी पसंत नसन हा तर पुढचं आयुष्य कसं काय होणार आहे चांगलं? हा शेवटी म्हणजे त्या पोरीची माती करणं आहे की नाही आपण समजा मले महापोरीनं भेटणारच आहे, माया जोडा असेलच कुठं ना कुठं. म्हणून म्या देवदास भाऊले म्हणलं की आपल्या पोरगी नापसंत आहे. मी स्पष्ट स्पष्ट सांगून देतो, म्हणजे कसं एक घा दोन तुकडे, आपली किंमत राहते त्याची किंमत राहते. आता कसं काय भेटणार आहे का पोरगी तुला? का भेटते का पोरगी मग आता एवढ्या समजा असं कसं काय भेटन का मग? काय कसं करावं मग? काहीतरी शक्कल लढवली म्हणूनच भेटू राहिली होती का नाही?
नाही ना हो, तसं नसते. हे बा मी सांगतो ना, पुढे कर्तृत्वा पुढे उंची काहीच नाही आहे. त्याले भेटनच, त्याच्या परीची भेटन. कर्तृत्वावर माणूस काही जगही जिंकू शकते. तुम्ही काळजी नका करू. आता मेळावा आहे लागन तेवढ्या आहे मग त्याच्या अनुरूप पोरगी पाहिन ते. मग त्या पोरीले ते तिच्या पोरीनं पाहिन तो अनुरूप. मग त्या पोरीची माती करता का तुम्ही? एवढी शिकेल सवरेल पोरगी आहे, तिले म्हणलं तिचं आयुष्य आहे. मग आपण काय काय पुढच्याचं का आपण ठरवणार आहोत का? मग ते शेवटी वरचं आहे, जे काय असते योग्य करते.
गलत केलं तुम्ही राजा, लय आलं रे हाताशी आलं सगळं सगळं झालं ना. तुम्ही कसं दिलं म्हणता हे देवदासनं केला घोर सगळं, मग काय.
आता मार घातलं तुम्ही. अरे बा म्हणलं तुमच्या पोरी जशा आहे तशा दुसऱ्याच्या पोरी असते भाऊ. हा हो, जसं आपला आपल्या पोरीसाठी जीव कलेजा आपला हे जाते ना, हा तसं म्हणलं लोकांचं असते, दुसऱ्याचा आपल्यासारखा विचार करा आपण म्हणून. हा प्रत्येकाला आपली मुलगी प्यारीच असते आणि आपल्याला वाटते की आपला चांगला जवळ असा, प्रत्येकाची आपापली इच्छा असते. मग मारतीली त्याच्या अनुरूप भेटन, त्या पोरीली तिच्या पोरीनं भेटन, सगळ्याला आपापल्या पोरीनं भेटणारच आहे. हो, त्यासाठी कसं असं ओढताण करून सक्सेस होत नसते, समजलं काय? हा शांताराम भाऊ, हा तेच म्हणलं, हे गोष्ट ध्यानात ठेवा तुम्ही.
आहे म्हणा, बरोबर आहे म्हणा. हो, त्याही पोरीचं आता कसं आपलं चुकलंच म्हणलं लागेल नाही का. हो, आता काय जाऊ दे, शेवटी जे केलं ते बरोबरच केलं नाही का. हो, पुढे पाहू मग मेळा गिळा ते आता. हो, मग कसं तुझ्या अनुरूप पाहू समजा. बरं चुकलं बा माया, जाऊ दे आता काय. आता मला कसं वाटे माया होतं की बा मारतीत झालं पाहिजे, मी कसं माया म्हणजे डोक्यात तेच होतं, हो, पण मी पुढच्याचा विचार नाही केला. माया कसं खोटं बोलून लोकांना फसवून अशी केलेली नाही योग्य नाही का. हो बरोबर आहे, चुकलं माया बा, हो माफी. बरं चला मग आता, हो, द्या त्याला आवाज आणि चला म्हणा, हो जाऊ द्या म्हणा, हो, भेटून घेऊ त्याले, चालले जाऊ.
असं काय बोला तुम्ही, तेच म्हणलं. चला चला द्या ड्रायव्हरला आवाज द्या, चला.
येतो म्हणलं देंडके भाऊ मग आता. हो, <laughs> काय आता मुलाला काही पसंत नाही आली मुलगी, हो त्याच्यानं कसं विषय नाही झाला, नाही तर मग पुढचा दिवस दिला असता आम्ही समजा. <laughs>
काय असं आहे मग. हो, मेरी मुलगी की एकच टांग असं काम आहे यायचं. हो, माझं बेनच बेनं पण लेका ना. हो, पोरगी नापसंत केली नाही का. बरं जाऊ दे करून, जाऊ दे आता काय त्याचा इलाज आता. हो जाऊ दे जाऊ दे, जे झालं ते झालं, आता काय इलाज आहे, जे आपल्या नशिबात असेल ते भेटल. जाऊ दे, जे झालं ते झालं. हो, भेटू एखाद्या मेळा गिळात नाही आता, अकोला अमरावती यवतमाळ कुठं समजा शेगाव गिगाव मेळा असले की येत जाऊ आपण, भेटत जाऊ. हो येतो ना आम्ही आता. हो, आता मुलीला घेऊन याच लागते ना, वधूवर परिचय मेळा येऊ ना येऊ ना. हो काही हरकत नाही. बरं बरं ठीक आहे मग आता येऊ मग आता, राम राम मग.
चला बा निपटलं आजचं सोयरिकीचं, आजचं तर काही जमलं नाही आपलं. पाहू पुढे अजून काय आपण काय हार मानणार थोडी आहो काही. हे तर पहिली सोयरीक होय आता समजा आमची जवळ बाणत 179 पाहिले. पाहू ना आता आम्ही पाहू झोको झोको करू आता काय होते पुढे तसं. तर काही आता टेन्शन घेऊ नका, नाराज काही होऊ नका. पुढे पुढे मस्त चांगले चांगले एपिसोड करायला आम्हाला वा भेटलेली आहे. त्याचबरोबर आता व्हिडिओ तुम्हाला आजचा आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका आणि नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. चला भेटूया उद्या 5 वाजता.